बदलापूर चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणातील सह आरोपी शाळेचे ट्रस्टी तुषार आपटे आणि उदय कोतवाल यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. अत्याचार प्रकरण तापल्यानंतर हे दोन्ही आरोपी फरार होते, पण या दोन्ही आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलेले आहे. बदलापूर घटनेच्या 1.5 महिन्यानंतर ठाणे क्राईम ब्रांचने दोघांना ताब्यात घेतलंय. दोघांना पुढील चौकशीसाठी SIT टीमकडे सोपवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे उच्च न्यायालयाने या दोन्ही आरोपींचा अटकपूर्व जामीन फेटाळला होता. शिवाय आरोपींना अटक करण्यात सुरू असलेल्या दिरंगाईवरून मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि पोलिसांवर कडक शब्दात ताशेरेही ओढले गेले होते. अखेर या दोन्ही आरोपींना ठाणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कर्जत परिसरातून ताब्यात घेतले आहे. दोघांनाही आज कल्याण कोर्टात हजर केले जाणार आहे. या दोघांना राजकीय वरदहस्त असल्याचे आरोप केले गेले होते. शाळेत घडलेला हा प्रकार पोलिसांना न कळवणे, पुरावे नष्ट करणे असे या दोघांवर आरोप होते. तेव्हापासून ते आजपर्यंत म्हणजेच जवळपास सव्वा महिना हे दोघे फरार होते. सह आरोपी भाजपशी संबंधित असल्याचा विरोधक आरोप करत होते, तर मुख्य आरोपी शिंदे याला पोलिसांनी तत्काळ अटक केली. शिंदे हा पोलीस चकमकीत मारला गेला, तरीही कोतवाल आणि आपटे पोलिसांच्या हाती लागत नसल्याने पोलिसांवर चौफेर टीका झाली होती. शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले यांना याच प्रकरणात अटक झाली होती आणि त्यानंतर त्यांना न्यायालयाने जामीनही मंजूर केला गेला होता.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.